शॉपिंगला गेल्यावर ही करते कमाल आणि मी असल्यावर हिला लागत नाही हमाल.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा लग्नाचा शेवटचा व्हिडिओ आणि नंतर मग माझी रुटीन येते. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कशा पद्धतीनं नवरा नवरीचे खेळ असतात आणि कोल्हापूरच्या पद्धती काय आहेत, हसून हसून पोट दुखायची बारी, कारण काही पद्धती मी इथं नवीन पाहिल्या. ह्या पद्धती मी पहिल्या कधीच पाहिलेल्या नाही आहेत, कोणाच्यातच पाहिलेल्या नाही आहेत. काही जुन्या आहेत आणि काही नवीन आहेत. असं तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, आवडला तर लाईक करा.
आता तिथं दोन्हीने सांगितलं पुढे जा म्हणून. सोडू दे की. सगळं होता बरोबर, सगळं होतंय. कशी गाठ बांधत तुझं तू बघ.
मग मग त्याला पाठवले की तुला पाठवलं ती.
उदळा की जरा पहिल्यांदा. असं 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 करा आणि असं करायचं.
हा.
नरम सांगितलं तर मिळणार. काय गं? नरम पण सांगितलं.
कुठं मध्ये यायला लागला?
पडले माझा.
ए गाठ सोड. हा, सोड सोड, आता राहू दे.
ए सरगड मारते.
जय जिंकलास घे.
हळू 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 हळू.
ए नको. ए बाबा, लय पण हे करू नकोस.
ते सोडते ना.
हळू सोडा पण सोडायचं नाही.
अजिबात सोडायचं नाही.
जाऊ दे, सोड म्हणाले लगेच दोस्त तिकडं.
हळू सोडा म्हणल्यावर सोडते.
ए भांडण लावायला तुझ्या.
ते सुटत नाही, सोडणार सोडणार नाही.
ढिलं सोड की.
होणार नाही.
काय म्हणलं ना?
तुम्ही काउंटडाऊन चालू करा नंतर.
सोडा
सोडायचं नाही. ए, त्याचं काय ऐकू नको, सोडू नको. ती सोडणार नाही मग लक्षात ठेव. सोडायचं नाही, नाही सोडायचं.
तिनं म्हणू दे की थांब.
मग तिला निघणार नाही दिवसभर.
अरे ही
राहू दे, राहू दे, आम्ही बघतो की नाही.
सोडा.
सोड की.
सोडा की हो म्हणायचं.
काय सोडा की.
सोड रे आता.
अरे किती तुम्हाला ते सोड की आता.
अजिबात नाही, अजिबात सोडायचं नाही.
अजिबात सोडू नको तू.
आमच्या भावानं जरा हे
तू सोडायला तिने डाव्या हाताने एकाच हातानं दुसरा हात लावायचा नाही तू.
हे बघ.
अजिबात सोडू नकोस तू पण आता.
सोडायचं. ए, अंग- हात कशाला पडायला तू? पलीकडे घे हात.
कीर्ती, सगळी तुझ्या बाजूने आहे.
बांगडे हा, हा, हा.
बांगडे ते भारी आहे. ताप नाही. असं कर, असं असं.
दाद्या कळीच काय सांगतोय.
एक वाक अजून खाली.
का जरा
गरम नाही का?
ते
पळवत नाही ती बाई, लई मज्जा आहे ह्यांची त्यांच्या लक्ष्मीकाच्या उम्याच्या लग्नात तर लई मज्जा सगळी. पुरी ह्या पुरीने पुढचे पळवले, लांब लांब पळवत दिलं त्यांना तरी. होय.
दादा,
बस आलो सारखं किती वाजता तेच करतो या.
तुमच्या
नाही नेतो गाडीवरून कुठे माझ्या खुर्ची बस.
ए तन्वी, इकडे जरा.
अगं बाई, कोण बाई.
धरलाय का?
काही नाही उठले, खरंच काढलं का नाही आपण जाणार काय?
ए तिथं तिथंच तिथंच. ए जरा उन्हात बसू दे की.
नाही नाही, उखाण्याचं नाव घे.
स्वप्नील जागा सोडा, जरा जागा सोडा.
एका खुर्चीत दोघं बसायचं.
बर्फाला इंग्लिश मध्ये म्हणतात आहेस कीर्ती माझी फर्स्ट चॉईस.
ए इकडे बाय, कीर्ती उभा राहता ऐकूया पाहिजे.
नाही काय काय
निळे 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 पाणी, हिरवे हिरवे रान, स्वप्नील रावांचे नाव घेते, राखून सर्वांचा मान.
हा, छान छान छान.
ए थांब थांब. झालंय ना वाजतंय, सगळे आलेत ना खाली? खाली सगळे आले. खाली बस. सगळी बाहेर या आता.
ए बाकीचं कोण जाऊ नका इकडे. चल पुढे.
कुलूप घातली गेला.
नाही काय, कशाला कुलूप नाही.
कशालाच कुलूप नाही, गपच हे कर.
ए मॉडेल.
तुला काय वाटतं? कुलूप घातलंय.
शोध शोध.
शोध कुठं, शोध कुठं. आई टॉयलेट मध्ये डायरेक्ट.
तुम्ही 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 बाकीची बाकीची बारकी पोरं.
तो गेला, तो गेला.
ते बघ, तीन वेळा हरलास तर मग काय उपयोग नाही त्या ह्याचा.
कपडे तर एवढे.
हा, तीन वेळा हरला तर उपयोग नाही त्या ओळखण्याचा मग.
राणी कशी हुशार
होय.
काय रे, बघ ना, दारा माग असायची.
सापडलेले आहे. या,
जिंकले या हाताला
सगळ्यांनी दाखवतो सापडलं म्हणून. इथं पण बसले, मी उघडलं पण नाही. वृंदावन, वृंदावनात तुळस, कीर्तीचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अगं बाई गं, मग एवढा वेळ का लागला?
काय माहिती कुठं आहे नाव पाठ आहे? कीर्ती नाव तेवढं पाठ आहे, त्याच्या मागचं पुढचं काय माहिती.
तांब्याची घागर साखरेने घासली.
तसं नाही, चांदीची घागर.
चांदीची घागर साखरेने घासली, स्वप्नीलरावांचे नाव घेते, राधाकृष्ण हसले.
येस, रुमाल पुसली मला.
पेढा खाल्ला, लाडू खाल्ला, कीर्तीचं नाव घेतो झुके नाही. त्यावर विट्टा, डबल विट्टा, कीर्तीचं नाव घेतो, सगळे जेवायला सुट्टा. तुम्ही करा आणि जेवा. नाही, घेतला ना आता.
कांडून कुटून केला पोळा, पंचमीनं उघडला डोळा. पंचमीचा पुसते नाग, गौराईला आला राग. गौराईचा घेते दोरा, आला पितरांचा फेरा. पितराची निवडते अं, पितराची निवडते डाळ, आली घटाची माळ. घटाचं घेते सोनं, दिवाळीनं केलं येणं. दिवाळीचा पुसते दिवा, मा अं, दि- संक्रांत संक्रांतीने केला धावा. संक्रांतीचं पुसते सुगड, मागी पुनव दुगड. मागी पुनवाची मिळते कणिक, पाडवा आला अनेक. पाडव्याची उभारते गुढी, आकितीनं मारली उडी. आकितीचा पुसते करा, विष्णूचं नाव घेते जरा धीर धरा.
नजर गेली गगनात, सुहासरावांचं नाव घेते स्वप्नील भाऊजींच्या लग्नात.
लाडू भरले काठोकाठ, प्रकाशरावांचे नाव घेते अश्विनीच्या पाठोपाठ.
देवाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा, संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंददीप समाधानाचा. हर्षदरावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा.
मंगल माते मंगलमूर्ती, नमन करते तुला, सागररावांचे नाव घेते, सौभाग्य दे मला.
शिवर बशी बशीत कप, कपात दूध, दूध प्यायची घाई. आरशात बघायची सवय लई. आरशात दिसलं देवघर, देवघरात होतं कपाट, कपाटात होतं घड्याळ, घड्याळात वाजला एक.
आणि धैर्यशील रावांचे नाव घेते, मारुती चंदोर यांची लेक.
खामगाव गाव चांगलं, भोवतीनं बंगलं, बंगल्याला दार, दाराला कडी, कडीला हात, उघडून गेले आत, आत जिऱ्या तांदळाचा भात, भातात तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत होत्या पाच नावा, मधल्या नावाला घोड्याला जीन आणि लाख रुपये बिन कर मारुतीरावासनी तसलाच घोडा बसाय घेऊन.
चांदीच्या वाटीत घटघट दही आणि माझ्या मंगळसूत्रावर प्रदीपरावांची सही.
राधेला कृष्णा म्हणतो हा, नितीनरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
मंगळसूत्राच्या वाटीमध्ये असते सासर माहेरची एकता, रावसाहेबांचं नाव घेते तुमच्या आग्रहकरिता.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, आशीर्वादांचे नाव घेते सर्व मंडळी ऐका.
काकीचं मोठं आहे.
उगवला सूर्य पसरले पक्षी आणि सुदर्शनच्या प्रेमात परमेश्वर साक्षी.
ती दोन वाती दोन वाती एक ज्योती, प्रकाशराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
वडाच्या झाडाला नागिनीचा वेढा, माणिकरावांचे नाव घेते हातात भरला हिरवा चुडा.
पंचगंगेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, विकासरावांचं नाव घेतो सुखी आहे मी सासरी.
आला लवा खातोय काय, दुपारचं नाव गेला भेटतोय काय.
शॉपिंगला गेल्यावर करते कमाल आणि मी असल्यावर हिला लागत नाही हमाल.
असो, चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. ह्या पद्धती, हे रीतिरिवाज, परंपरा कशा वाटल्या तुम्हाला जरूर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभारी, कारण तुम्ही सर्वांना भरभरून प्रेम दिले. काल किट्टोलासुद्धा भरभरून प्रेम आशीर्वाद दिले. चल चला मी एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.